एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश कधी होणार आहे? कारण सगळ्या राज्यभरामध्ये आज चर्चेचा विषय, आज तुम्ही मुक्ताईनगरमध्ये आलेला आहात.
केंद्रीय जी आमची समिती असतं पक्षप्रवेशाबद्दल, त्या समितीला निर्णय घ्यायचा असतो. शेवटी कुणाला पक्षात येण्याकरता ना नसतं, पण शेवटी समिती निर्णय घेतं आणि समिती निर्णय घेईल.
पण दोन बड्या नेत्यांची नाराजी आहे अशी एक चर्चा आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवेश रखडला असं सांगितलं जातं.
आमच्या पक्षामध्ये कोणी कधी नाराज होत नाही. पक्षामध्ये कोणी ॲडिशन करत असेल तर उल्हास पाटील साहेब आले, केतकीताई पाटील आले, इतके लोक पक्षामध्ये आले आहेत, मोठे मोठे लोक पक्षात आहेत. पक्षात येणारी खूप मोठी यादी आहे. त्यामुळं पक्षाला ॲडिशन होणाऱ्या कुठल्याही बाबीला कोणतीही नाराजी नसतं आणि आपल्या जीवनातलं काही व्यक्तिगत जीवन कोणाचं नसतं. पक्ष हा शेवटी पक्ष आहे आणि त्यामुळे पक्षात कोणी येत असेल त्याला कधीच कोणाची ना नसतं. पण केंद्रीय समिती मात्र निर्णय घेते.
खडसेंची भेट घेणार आहेत का आज तुम्ही?
आपलं मत काय खडसेंच्या विषयी?
खडसेंची भेट घेणार आहे का?
आज माझी भेट होणार नाही का, आज मी चंद्रकांत पाटील यांची भेट घेणार आहे, त्यांच्याकडेच चाललो आहे. तर चंद्रकांत पाटीलची भेट घेऊन पुढच्या दौऱ्यामध्ये मी मग पुढच्या भेटी घेणार आहे.
चंद्रकांत.